नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी देविदास, आपण बघत आहात kdevidas YouTube चॅनल आणि या चॅनलवर अतिशय महत्त्वाची एक बातमी तुम्हाला मी शेअर करणार आहे. चला तर आजच्या व्हिडिओला आपण आता सुरुवात करू. मित्रांनो, आता मार्च एंडिंग सुरू आहे आणि या मार्च एंडिंगमध्ये सगळ्याच लोकांना, शेतकरी भावांना सोडला तर सगळ्याच लोकांना आता बँकेमध्ये जे काही पैसे आपल्याला विड्रॉल करून घ्यायचे आहेत त्यासाठी अतिशय याची खूप दिक्कत लोकांना जात आहे, अडचण निर्माण होत आहे. ही अशासाठी निर्माण होत आहे की प्रत्येक खातेदारांना e-kyc करणं हे आता बँकेने अनिवार्य केलेलं आहे आणि या e-kyc मुळे सगळे ग्राहक, सगळे खातेदार लटकून पडलेले आहेत. त्याच्यामध्ये माझे जे शेतकरी बांधव आहेत, अशा माझ्या शेतकरी बांधवांचे काही आता जे केंद्राला धान विक्री केलेले होते त्यांचे पैसे जमा झालेले आहेत. त्यानंतर पी एम किसान मार्फत राज्याचे आणि केंद्राचे मिळून असे सहा हजार जमा झालेले आहेत, त्यांना सुद्धा विड्रॉल करण्यासाठी अडचण झालेली आहे. आणि महत्त्वाचे लोक म्हणजे निराधार, श्रावणबाळ असेल, संजय गांधी निराधार असेल, या योजनेचे सुद्धा आता पगार जमा झालेले आहेत, त्यांना सुद्धा विड्रॉल करण्यासाठी ही मोठी एक अडचण निर्माण झालेली आहे. आणि ही अडचण का निर्माण झाली तर शासनाच्या मार्फतीनं बँकेकडून e-kyc करून घेतल्याशिवाय तुम्हाला पैसे विड्रॉल करता येत नाही. आणि e-kyc करणे ही एक सोपी आणि सरळ पद्धत मी तुम्हाला व्हिडिओच्या मार्फतीनं मी शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर नक्की आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, e-kyc करणं का जरुरी आहे याचं कारण ज्या खातेदाराचं खातं ज्या बँकेमध्ये आहे तोच खातेदार आहे का, किंवा तो खातेदार आता अद्ययावत आहे का, हयात आहे का, मग हयात आहे तर त्याचे जे व्हेरिफिकेशन डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्ही बँकेला सादर करणे तितकं जरुरी आहे. त्यासाठी तुमचं एक आधार कार्ड आहे, आधार कार्ड सोबत तुमचं बँकेचं पासबुक त्याची एक झेरॉक्स परत जोडणे आहे आणि तुमचं एक फोटो, फोटोच्या खाली तुम्हाला सिग्नेचर करून ते तुम्हाला संबंधित त्या बँकेच्या काउंटरवर जमा करायचं आहे. ते तुमचं एका दिवशी के वाय सी पूर्ण होईल आणि लगेच तुम्ही दुसऱ्या दिवशी आपले पैसे काढू शकता. आता शेतकरी बांधवांना याचा मोठा फटका बसलेला आहे, कारण मार्च एंडिंग असल्यामुळे बँकेकडून घेतलेले जे पीक कर्ज आहे ते एकतीस मार्चच्या आत भरणं जरुरी आहे. हे मोठ्या रकमा काढणे जरुरी आहे, कारण शेतकरी बांधव जे खरेदी धान विक्री जे केंद्र आहे तिथे जे धान दिले त्याचे मोठ्या प्रमाणात रकमा लाखापर्यंत, दोन लाखापर्यंत अशा जमा झालेल्या आहेत. आणि हे विड्रॉल पैसे करून संबंधित सोसायट्यांना किंवा मग नॅशनल बँकांना म्हणा एकतीस मार्चच्या आत हे पैसे जमा करायचे आहेत. निराधार लोकांना मोठा फटका बसलेला आहे. खूप वयोवृद्ध लोक आहेत, त्यांना असे रोज बँकेमध्ये लाईनी या ई के वाय साठी लागत आहेत. त्यानंतर पी एम किसान असो की राज्याची एक सन्मान योजना आहे त्याची पण मिळून सहा हजार रुपये जमा झालेले आहेत. त्यांना सुद्धा आता हे पैसे विड्रॉल करण्यासाठी मोठी एक अडचण निर्माण झालेली आहे. म्हणून मी तुम्हाला हा एक व्हिडिओ शेअर करतो आहे. तुम्हाला काही नाही, तुमचं स्वतःचा जो आधार कार्ड असेल हा आधार कार्ड तुम्ही एक याची झेरॉक्स प्रत काढून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक बँकेचं पासबुक आहे त्याचं सुद्धा एक तुम्हाला एक झेरॉक्स प्रत काढून घ्यायची आहे आणि ह्या बँकेकडून तुम्हाला एक अर्ज मिळतो आहे, हा अर्ज तुम्हाला भरून घ्यायचा आहे. जरी अर्ज तुमच्याकडे वेळोवेळी उपलब्ध नसेल तरी पण तुमचं एक बँकेचं पासबुकची झेरॉक्स आणि आधार कार्डची झेरॉक्स हे तुम्हाला जोडून घ्यायचे आहेत. त्यासाठी तुम्हाला मी सांगतो की हे जे फोटो आहेत, दोन पासपोर्ट आहेत, हे पासपोर्ट तुम्हाला एक जर तुमचं खातं जॉईंट असेल म्हणजे पती पत्नीचं खातं असेल तर पती पत्नीचं दोन्ही पती पत्नीचं इथे तुम्हाला पासपोर्ट या आधार कार्डवर चिपकून घ्यायचे आहेत आणि सिंगल असेल तर एकाचच पासपोर्ट चिपकून घ्यायचं आहे. आणि चिपकून घेतल्यानंतर इथे दोघांचे असं आहे, हे बघा मी तुम्हाला दाखवलं आहे, असे पासपोर्ट जे आहेत या आधार कार्डच्या खाली चिपकून घ्यायचे आहेत. आणि चिपकून घेतल्यानंतर इथे एक सिंपली दोघांच्या सह्या मारून घ्यायच्या आहेत, अंगठे असतील तर अंगठे मारून घ्यायचे आहेत. अशा दोघांच्या सह्या तुम्हाला मारून घ्यायच्या आहेत. आणि ह्या सह्या मारून घेतल्यानंतर दोघांचे आधार कार्ड आहेत, आधार कार्डवर पण एक सही करून घ्यायची आहे अशी, आणि बँकेचं पासबुकची एक झेरॉक्स आहे त्याच्यावर दोन सह्या मारून घ्यायच्या आहेत अशा. आणि अशा तुम्ही सह्या मारून घेतल्यानंतर हे तिन्ही कागद तुमचे जे आहेत हे तुम्ही जोडून घ्यायचे आहेत. आणि जोडून घेतल्यानंतर हे संबंधित तुमचं जे काही bank असेल त्या बँकेमध्ये जाऊन तुम्हाला हे एकत्ररित्या असं एक पिन मारून घ्यायची आहे. असं मी मारून घेतलेलं आहे आणि हे बँकेमध्ये जाऊन तुम्हाला हे सबमिट करून घ्यायचं आहे. हे तुमची के वाय सी एका दिवशी तुमची के वाय सी होईल आणि दुसऱ्या दिवशी हे तुम्ही पैसे विड्रॉल करू शकता. एक मोठी सोपी आणि सरळ पद्धत आहे. हा जो बँकेचा फॉर्म आहे वेळोवेळी तुम्हाला मिळत नसला तरी पण निव्वळ आधार कार्डवर तुम्ही दोघांचे फोटो, सिंगल खाता असेल तर सिंगल असे एक फोटो चिपकवून त्याखाली सह्या करून घ्यायचे आहे. आणि सह्या करून झाल्यानंतर हे तुम्हाला तिन्ही कागद झेरॉक्स परत सबमिट करायचे आहेत. एवढं मात्र काम तुम्हाला स्वतः करायचं आहे. आणि स्वतः हे केल्यानंतर एक दिवस म्हणजे चोवीस घंट्याच्या आत याची e-kyc होतो आहे आणि दुसऱ्या दिवशी तुमचे पैसे काढून घेऊ शकता. हेच तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय एक महत्त्वाचं छोटासा व्हिडिओ बनवून तुम्हाला मी शेअर केलेला आहे. नक्की आवडलेला असेल पुन्हा म्हणतो की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.